आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जानकीला जोगतिनीने निर्जळी व्रत करायला सांगितलेलं असतं आणि म्हणून मग जानकीसुद्धा खुश होऊन ऋषिकेशला सोडवण्यासाठी आणि नानांना घरी परत आणण्यासाठी हे व्रत करत असते आणि तेच ती सुमित्राला सांगत असते. इतके तिथं ऐश्वर्या आणि शर्वरी येतात. ऐश्वर्या म्हणते, ही व्रत करण्याचं नाटक करते, मुळात हिनंच ह्या घराला संकटात टाकले आणि सोडवण्याचं नाटक करते. शर्वरी पण जानकीवर चिडते आणि म्हणते, काही उपयोग होणार नाही तुझ्या या व्रताचा. त्यावेळेला जानकी म्हणते, नाही तसं नाही, ज्या ज्या वेळेला मी हे व्रत केले त्या त्या वेळेला मला त्याचा खूप फायदा झालाय. आणि शर्वरी सुमित्राला म्हणते, आई तू सुद्धा हिच्या बोलण्यामध्ये येऊ नकोस, ही ना ऋषिकेशला सोडवण्यासाठी ही व्रत करते आणि नानांना आणण्यासाठी हे व्रत करते, हे खोटं आहे, नाना ह्या जगामध्ये नाहीत. तेव्हा मग शर्वरी वंस म्हणून जानकी शर्वरीवर ओरडते. त्यावेळेला शर्वरी म्हणते, तू एक शब्दसुद्धा बोलू नकोस. आणि शर्वरी सुमित्राला म्हणते, आई खरं तर ही नानांना परत आणण्यासाठी हे व्रत करतच नाही, तर नानाच्या खुन्याला सोडवण्यासाठी हे व्रत करते. तेव्हा मग जानकी म्हणते, शर्वरी वंस बास, तुम्ही काय बोलताय ते तरी बघा, कारण तुमच्या बोलण्यामुळे आईंना त्रास होतोय. आणि म्हणते, आई नाना जिवंत आहेत. त्यावर शर्वरी खूप चिडते आणि हात जोडून म्हणते, बास कर ग बाई, मला ना वीट आलाय आता ह्या वाक्याचा. जर नाना जिवंत आहे तर ते अजून का सापडले नाहीत? माझ्या वडिलांच्या बाबतीत जे काही घडले त्यासाठी फक्त तू आणि तुझा नवराच जबाबदार आहे, असं म्हणत शर्वरी रडायला लागते. तेव्हा मग ऐश्वर्या शर्वरीला धीर देत म्हणते, शर्वरी वंश तुम्ही सांभाळा स्वतःला. त्या इतक्यात मग जानकी म्हणते, शर्वरी वंश तुम्ही जरी हे बोलत असलात तरी हे शब्द तुमचे नाहीत, ही ऐश्वर्याच तुमचे कान फुंकते. तुम्ही कोणाचा आधार घेताय हे आता कळत नाही तुम्हाला. त्यावेळेला मग ऐश्वर्या चिडते आणि म्हणते, तू उगाच मला ह्याच्यामध्ये ढकलू नकोस आणि हे सगळं तू माझ्यावर ढकलू नकोस. मी कुणाचे कान फुंकायला हे सगळे काही दूधखुळे आहेत का? ह्यांना यांच्या स्वतःच्या अकला नाही आहेत का? आणि आम्ही सगळे तुला खूप चांगलं ओळखतोय आणि म्हणूनच तुला सांगतोय की तुझी ही नाटकं बंद कर, तेव्हा कुठे आम्ही सगळेजण तुझ्यावर विश्वास ठेवू. आणि म्हणते, आई तुम्ही हिच्या बोलण्यावर येऊ नका, त्या ऋषिकेशनी आपल्या नानांचा खून केलाय. तेव्हा सुमित्रा म्हणते, बास ऐश्वर्या, त्याने काय केले हे कोर्ट ठरवेल, तू नको निकाल देऊ, कोर्ट ठरवेल त्याने खून केलाय की नाही ते. अजून हे कोर्टामध्ये सिद्ध झालेलं नाही आणि हे कोर्टामध्ये कधी सिद्ध होणार पण नाही, कारण माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या ऋषिकेशवर. तेव्हा मग ऐश्वर्या म्हणते, असं आहे तर मग ती डेड बॉडी सापडली ती कोणाचे आणि त्या मर्डर वेपरवरती ऋषिकेश दादांचे हाताचे ठसे कसे काय आले? इतक्यात जानकी म्हणते, आई ऐकताय ना तुम्ही आणि शर्वरी वंश तुम्ही पण ऐकताय ना? मी जेव्हा सतत बोलत असते की नाना जिवंत आहेत, नाना जिवंत आहेत, तेव्हा तुम्हाला असं वाटतं की मी सतत तेच बोलत असते, पण मी जे काय बोलते ते किमान पॉझिटिव्ह तरी बोलते, त्याच्यामुळं आईंना समाधान तरी वाटतं. परंतु ही ऐश्वर्या सतत बोलत असते की नाना जिवंत नाहीत, ऋषिकेश गुन्हेगार आहेत. मला तर असं वाटतंय की ऐश्वर्यानेच काहीतरी हे कारस्थान केलं असणार आहे.
तेव्हा ऐश्वर्या चिडून म्हणते, हो मी केले ना हे सगळं, मीच जबाबदार आहे ना, तर मग मी आता स्वतःलाच संपवते असं म्हणत किचनमधला सुरा घेऊन ती स्वतःच्याच गळ्याला लावते. बाकी सगळ्या ओरडत असतात, ऐश्वर्या काय करतेस तू सोड. तर ऐश्वर्या मग तो सुरा जानकीच्या हातात देते आणि म्हणते तूच मार, हे कर, एकदा संपवून टाक मला. तेव्हा मग सुमित्रा ऐश्वर्याच्या हातातून तो सुरा घेते आणि फेकून देते.